काल आरे कॉलनीतील दीनानाथ देसाई मार्गावर एक वृद्ध महिला गंभीर जखमी अवस्थेत आढळून आली. ही घटना लक्षात येताच स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून त्या महिलेला घाटकोपरमधील रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक माहितीप्रमाणे ह्या महिलेकडून स्वतःच्या नातवाने कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणानंतर माध्यमाशी संबंधित नातवांचा स्पष्टीकरणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत नातवाने सांगितले, तो कामासाठी बाहेर गेला असताना सुद्धा आजी अचानक घरातून गायब झाल्यात आणि माध्यमाशी जे काही वृत्त दाखवले जात आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदाराच्या जबाबावर तपास सुरू आहे. तर या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ झाली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
नमस्कार, मी सागर शेवाळे. जे आज सकाळपासून न्यूजला बातमी चालते यशोदा गायकवाड, ती माझी आजीच आहे. पण ती बातमी जरा अशी म्हणजे चुकीची आहे, तिला मी काय अशी सोडली वगैरे नाही आहे. तर काल सकाळी ती स्वतः घरातून निघून गेली आहे आणि हे मी कामाला गेलो असता, तिच्या अगोदर मी कामाला गेलो होतो सहा वाजता, सहा साडेसहाच्या आसपास मी कामाला गेलो होतो. माय मी माझी बायको असं कामाला गेलो होतो आम्ही. तर कामावरून आल्यावर माझ्या मुलाला, बारक्या मुलाला मी विचारलं की बाळा आजी कुठे आहे? तर तो बोलला की आजी दुकानावर जातो म्हणून सांगून गेले. आणि नंतर मला आरे कॉलनीमधून फोन आला की तुमच्या आजीचं ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही ताबडतोब निघून या. मग आम्ही ताबडतोब कसलाही वेळ वाया न घालवता आम्ही डायरेक्ट आरे कॉलनीत पोचलो. तर आरे कॉलनीत पोचल्यावर मला साहेबांनी सांगितलं की तिला आम्ही कोपरमध्ये ॲडमिट केली आहे. तर तिच्या नाकावर जी जखम आहे ती पहिल्यापासून शुगरमुळं ती जख झालेली जखम आहे आणि तिला मी नाही सोडली तिकडे नेऊन. ही जी बातमी चालली आहे ही सगळी चुकीच चालली आहे बातमी. चुकीची म्हणजे असं काहीच झालेलं नाही, ती स्वतः घरातून निघून गेली. आणि ह्याच्या आधीही ती माझ्याजवळ, म्हणजे आत्ता मी दोन तीन महिने झाले ती माझ्यापाशी आहे. माझ्या आईची आई आहे म्हणून मी आता दोन तीन महिने झाले एक माणुसकीच्या ह्याने मी माझ्यापाशी तिला घेतली सांभाळायला. ती ह्याच्या अगोदर माझ्या मागच्या गल्लीमध्ये राहत होती. तर माझी मिसेस म्हणले की जाऊन द्या, आपल्या आईची आई आहे तर आपण घेऊया आपल्यापाशी सांभाळायला. तर आम्ही त्या हिशोबाने तिला सांभाळायला घेतली. बाकी असं काहीच नाही की नातवाने सोडली वगैरे काही नाही. उलट आम्हाला कळायला कळायला आम्ही लगेच धाव घेतली आणि कोपरमध्ये केली. म्हणलं आज सकाळपासून मी कोपरमध्येच होतो, पण मलाही जरा शुगरचा वगैरे असा त्रास असल्यामुळे मला जास्त दवाखाना म्हणजे मला ते त्रास होतो त्या गोष्टीचा. माझी बायको तिकडे तिच्या सेवेसाठी थांबवली आहे मी तिकडे, ती आहे तिकडे कोपरमध्येच आहे ती माझी बायको तिची सेवा करायला.
तर बस त्यामुळेच मला एवढंच सांगायचं आहे की असं काहीसुद्धा घडलेलं नाही आहे. माणुसकीला काही काळीमा नाही आहे. माझ्या आजीला मी सांभाळतो आहे. माझं मी नोकरी करून माझं घर चालवतो आहे, मी भाड्याने राहतो, पण तरीही मी आजीला माझ्या सांभाळतो आहे. फक्त ती स्वतः निघून गेली आणि तिने स्टेटमेंट दिलं आहे, बट ते चुकीचं स्टेटमेंट आहे, कारण तिचं जरा सत्तर वय असल्यामुळे ती काहीही सांगते, म्हणजे काहीही बोलते, तिला सुचत नाही मी काय बोललो आहे काय नाही बोललो आहे. कारण मी सकाळी स्वतः गेल्यावर तिला विचारलं की आजी काय आलं, असं कसं काय झालं, काय झालं, तर तिने वेगळेच काय काय म्हणजे पाच वेळेला पाच वेगवेगळे स्टेटमेंट दिले तिने मला की माझा मोबाईलच नेला आहे. म्हटलं अगं आजी तुझा मोबाईल आहे घरी, आपल्या घरी मोबाईल आहे तुझा, बरं जाऊन दे म्हणते, मला इथून घेऊन चला. मग असं आहे, असं काहीसुद्धा मी केलेलं नाही आहे. मी माझ्या आजीचं देखरेख करतो आहे, तिला बघतो आहे मी आणि बघेनसुद्धा, असं काही नाही. ही बातमी जरा चुकीची आहे, बाकी काही नाही. माझ्या आजीला मी सांभाळतो. धन्यवाद.
नवीन शैक्षणिक धोरणानुसार शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात मनसेचे आंदोलन तीव्र झाले. आज चारकोप येथील ऑक्सफर्ड शाळेजवळ मनसेतर्फे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. शेकडो पालकांनी सहभाग घेत हिंदी सक्तीला विरोध दर्शवला. यावेळी मनसेचे कुणाल माईकनकर यांनी टीका करत म्हटले की संदीप देशपांडेंनी शंड शब्द वापरला म्हणून गदारोळ झालाय, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकाही आमदाराने हिंदी सक्तीचा मुद्दा उचलला नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना शासनाचा जे हिंदी सक्ती निर्णय आहे त्याच्यावरती मनसे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत. आपण चारकोपच्या ऑक्सफोर्ड जे शाळा आहे तिथे आहोत. आपल्यासोबत मनसे नेते कुणाल माईनकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल जे हिंदी सक्ती शासनाकडून करण्यात येत आहे, कुठे ना कुठे जे छोटे जे मुलं आहेत त्यांना त्रास होण्याची शक्यता आहे आणि मनसे याच्यावरती खूप आक्रमक आहे, काय म्हणाल आपण?
कसं आहे की हिंदीची सक्ती आता सरकारने आड मार्गाने सुरू केलेली आहे. आधीचा जो अनिवार्य हा शब्द काढून सर्वसाधारण असा शब्द टाकून हिंदी सक्ती होणारच आहे कोणत्याही भाषेत. तर याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे. संपूर्ण मुंबईभर गेल्या आठवड्यापासूनच सगळी निदर्शनं असतील, सह्यांच्या मोहीम असतील, पालकांना भेटून समजवण्याची असेल, पत्र देण्याचं असेल, शाळांमध्ये मुख्याध्यापकांना आणि ट्रस्टीजना भेटून, या सगळ्यांना भेटून हिंदी सक्ती का नको. आणि खास करून आपण एक लक्षात घ्या की हिंदी भाषेला विरोध नाहीये, हिंदी भाषेबद्दल नाहीये, पण पहिलीपासून जी हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न सरकार करते त्याच्या विरोधात आम्ही आहोत. कारण की त्या कच्च्या बच्चांना, लहान मुलांच्या डोक्यावर ताण नको, मानसिकदृष्ट्या त्यांच्यावर ताण नको. तीन तीन भाषा कसल्या शिकवताय तुम्ही लहान मुलांना? त्यांना आधी दोन भाषा तर शिकू दे. या राज्याची भाषा मराठी आहे, आधी मराठी भाषेला प्राधान्य आपण दिलं पाहिजे, मराठी भाषा शिकली पाहिजे. त्याच्यानंतर पाचवी सहावी नंतर बघू तिसरी भाषा कोण, आणि ते मुलं ठरवतील त्यांना कोणती भाषा घ्यायची, हाच विषय आहे.
दक्षिणचे राज्य आहे त्यांच्यामध्ये हिंदी सक्ती न करता केवळ आणि केवळ महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करण्याचा जो प्रयत्न सरकारचा आहे त्यावरती कुठे षडयंत्र आपल्याला वाटतंय का?
असे राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पीच्या माध्यमातून तीन भाषा शिकवल्या पाहिजेत असं कुठेही सक्ती त्या ड्राफ्टमध्ये नाही आहे. पण फक्त महाराष्ट्र सरकार असं आहे, आमचंच सरकार असं आहे की ते असं म्हणतंय की नाही तीन भाषा शिकवल्या गेल्या पाहिजेत. पण तुम्ही जर दक्षिणातलं जो उदाहरण आपण दिलं की तामिळनाडू असेल, केरळ असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, कुठेही त्रिभाषा सूत्र लागू केलेलं नाही. मध्य प्रदेशमध्ये लागू केलेलं नाही, गुजरातमध्ये लागू केलेलं नाही, मग महाराष्ट्र का? काय एका प्रकारे हा षडयंत्रच आहे. पण जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत अशा प्रकारचे कोणतेच षडयंत्र आम्ही त्याचा कोणत्याही प्रकारे यशस्वी होऊ देणार नाही आणि याचा विरोध अजून तीव्र होईल.
काल मनसे मनसे नेते जे संदीप देशपांडे आहेत ते बोलताना या सरकारचे जे लोक आहेत त्या शंडाचा उल्लेख केला, त्यावरती हक्कभंग आणण्याचा प्रयत्न होत आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
शंड म्हटल्यानंतर या लोकांना त्रास व्हायला लागला. शंड शब्दाचा वापर केल्यामुळे यांना झोंबायला लागला. माझं म्हणणं असं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपल्याकडे आहेत विधानसभेमध्ये, पैकी एक माणूस या हिंदी सक्ती विरोधात बोललेला नाही. जर त्यांनी ते केलं असतं ना तर आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं. आता बरे एकवटले, आता सगळीजण एकत्र आली आहेत आणि आता एकत्र आल्यानंतर हक्कभंगाचा विषय संदीपजींबद्दल मांडलाय त्यांनी. संदीपजी यांना उत्तर देण्यासाठी समर्थ आहेत, पण आमची भूमिका जी ठाम आहे, आम्ही जे बोललोय ते बोललोय.
शिवसेना आणि मनसे यापूर्वी दोन आंदोलन एकत्र केलेले होते, यामध्ये शिवसेना कुठे ना कुठे पुढे येताना दिसत नाहीये उबाठा गट, तर आपण त्याबद्दल काय म्हणाल, आपली काय प्रतिक्रिया असेल?
मी त्यांच्याबद्दल मी काय बोलायचं, हा विषय महाराष्ट्राचा आहे, मराठी भाषेचा आहे, मराठी लोकांचा आहे. खरं तर प्रत्येक मराठी माणसाने तो कोणताही पक्ष बाजूला ठेवून त्यांनी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं होतं. इतर कोणी दिसले नाहीत, आम्ही आहोत, आम्ही आमचं काम करत राहू.
तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हिंदी सक्ती जे निर्णय शासनाचा ते आक्रमक अजून तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सनचा मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
Beed जिल्ह्यातील खालापुरी तालुका शिरूर येथे खोल विहिरीत पडलेल्या काळवीट हरणीला वनजन्य रक्षक वन विभागाच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे वेळेत माहिती मिळाली आणि वन्यजीव रक्षकांनी रेस्क्यू ऑपरेशन राबवले. काळविटाला प्राथमिक तपासणीनंतर जंगलात नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. एक जीव वाचला, एक जबाबदारी निभावली असं समाधान सर्वांकडून व्यक्त करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
खालापूर जिल्हा बीड येथे रात्री कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये एक जवळपास पाच परस खोल विहिरीमध्ये एक काळवीट पडलं होतं. त्याची माहिती आम्हाला खालापुरी गावचे सरपंच गणेश घोलप तसेच वन वनरक्षक बद्रीनाथ परजणे यांनी मला फोनवर दिली होती. त्यानंतर आम्ही तात्काळ तिथं मी आणि सर्परातीच्या संचालिका सृष्टी सोनेकर तिथं पोहोचलो आणि त्या अनिल परजणे यांच्या विहिरीत जे काळवीट पडलं होतं त्याला सुखरूपरित्या बाहेर काढून त्याला निसर्गात पुन्हा मुक्त केलेलं आहे.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी खत, बी, बियाणे आणि औषधी असोसिएशन वसमत तर्फे मोंढा भागातील श्री हनुमान मंदिर येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सध्या पावसाने विश्रांती घेतली असून यावर्षी भरपूर पाऊस व्हावा. वसमत तालुका हा एकदरी धरण आणि सिद्धेश्वर धरणावर अवलंबून आहे. हे दोन्ही धरण भरावे आणि बळीराजा सुखी व्हावा असे हनुमंतरायाला साकडे घातले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले असून या महाप्रसादाचा असंख्य भाविक भक्तांनी आस्वाद घेतलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. शिवसेना शिंदे गटाच्या यवतमाळ जिल्हा संपर्क प्रमुखपदी श्रीधर मोहोड तर जिल्हा प्रमुखपदी यशवंत भाऊ पवार यांची निवड झाल्याबद्दल कार्यकर्त्याकडून दोन्ही मान्यवरांचे अभिनंदन आणि पुढील कार्यास मनस्वी शुभेच्छा देण्यात आल्या. तर दोन्ही मान्यवरांच्या मार्गदर्शनात उमरखेड विधानसभेतील जिल्हा परिषद, पंचायत समिती, उमरखेड नगर परिषद, महागाव नगर पंचायत आणि ढाणकी नगर पंचायत या सर्व निवडणुका लढवल्या जाणार आहेत असे अधिकृत सूत्राकडून कळाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. मुंबई उच्च न्यायालयात तेवीस जून दोन हजार पंधरा रोजी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीतील रहस्यमय छत्तीस लाख मतांच्या प्रकरणावरून सुनावणी पार पडली. वंचित बहुजन आघाडीचे चेतन चंद्रकांत अहिरे यांनी या संदर्भात याचिका दाखल केली होती. या सुनावणीत वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी याचिकाकर्त्यांच्या बाजूने प्रभावीपणे युक्तिवाद केला. या प्रकरणात मतदान संपल्यानंतर आकस्मिकपणे छत्तीस लाख मताची भर पडल्याचा आरोप आहे. या आकड्याची तुलना मतदानपूर्व घोषित आकडेवारीशी होत नाही असेही याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. तर या गंभीर प्रकरणात निवडणूक आयोगासह केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयात आपली भूमिका स्पष्ट केली. तर प्रकाश आंबेडकर यांनी यापूर्वीही ईव्हीएमच्या पारदर्शकतेवर तसेच निवडणूक नियमाच्या बदलांवर प्रश्न उपस्थित केले. दरम्यान न्यायालयाने दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकून घेतले असून निकाल पंचवीस जून रोजी देण्यात येणार आहे. तर हा निकाल आगामी राजकीय घडामोडीवर मोठा परिणाम करू शकतो हे नक्की. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आज मुंबई हाई कोर्ट में छिहत्तर लाख वोटों का जो सिलसिला था उसके बारे में सुनवाई हुई. दोनों पक्षों को सुना और दोनों पक्षों को सुनने के बाद परसों जो है ये मैटर जजमेंट के लिए रखी.
बांगूरनगर परिसरात राहणाऱ्या पस्तीस वर्षीय गौशिया वसीम शेख हिचा तिच्या पती वसीम शेख याने गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तेवीस जून रोजी सकाळच्या सुमारास दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून वसीमने पत्नी गौशियाचा गळा दाबून तिची हत्या केली. घटनेनंतर वसीमने पीडिताच्या आईला फोन करून गौशियाला मार डाला है, उसे बचा सकते तो बचा लो असे सांगून फोन ठेवला. यानंतर नातेवाईकांनी तातडीने गौशियाच्या घरी धाव घेतली असता ती झोपलेल्या अवस्थेत असून तिच्या तोंडातून रक्त येत असल्याचं आढळलं. तर अब्बाने गळा घोटून मम्मीला मारलं असं तिच्या मुलाने सांगितलंय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पीडितेला ट्रॉमा केअर हॉस्पिटल जोगेश्वरी येथे नेलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पीडिताच्या आईच्या तक्रारीवरून बांगूरनगर पोलिसांनी वसीम रफिक शेख विरोधात गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
बांगूरनगर पोलीस स्टेशनला आज सकाळी अ, बांगूरनगरचे एक अधिकारी नाईट ड्युटी करून आपल्या ग- घरी स- एक दहाच्या सुमारास अ, घरी चालले होते आणि त्या वेळेला त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली की भगतसिंग नगर जो एरिया आहे, झोपडपट्टी एरिया, त्या ठिकाणी एका महिलेची अ, म्हणजे मर्डर झालेली आहे, खून झालेला आहे. म्हणून त्यांनी तिथूनच त्या स्पॉटला लगेचच्या लगेच त्या ठिकाणी गेले, माहिती काढली त्या ठिकाणी आणि ती माहिती जी आहे ती सिनियर पी आय ठाकरे आणि इतर पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी यांना शेअर केली आणि पूर्णपणे टीम ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी आपले पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी घेऊन स्पॉटला व्हिजिट केली. त्या ठिकाणी जे काही अ, प्राथमिक चौकशी करून अ, जी माहिती मिळाली की ती जी मृत महिला आहे तिचा नवऱ्यानेच अ, तिचा खून केले करून तो पळालेला आहे. एवढी माहिती मिळाल्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, त्याचा फोटो वगैरे मिळाल्यानंतर त्याप्रमाणे ते माहिती आम्ही पेट्रोलिंग मोबाईलच्या हद्दीमध्ये होत्या त्यांना सगळ्यांना शेअर केली आणि जो टेक्निकल एव्हिडन्स आहे, मोबाईल फोन म्हणा किंवा सीसीटीव्ही कॅमेराच्या माध्यमातून आम्ही त्याला ट्रॅक करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी एपीआय तांबे यांनी त्यासाठी खूप मेहनत घेतली आणि असं आम्हाला समजलं की तो जो आरोपी आहे तो त्या भगतसिंग नगरमधनं रेल्वे स्टेशनच्या दिशे डायरेक्शनने गेलेला आहे. जेणेकरून त्या ठिकाणी आम्हाला जेव्हा मग अशी माहिती मिळाली त्यावेळेला आम्ही असं जज केलं की तो रेल्वे रेल्वे स्टेशनच्या दिशेने गेला म्हणजे ट्रेन पकडून कुठेतरी बाहेर निसटण्याच्या तयारीत आहे. त्याप्रमाणे सिनियर पी आय ठाकरे यांनी वेगवेगळ्या टीम्स केल्या, त्यांच्या अधिकाऱ्यांना एक जोगेश्वरी रेल्वे स्टेशन, एक राम मंदिर road railway station, Goregaon railway station या ठिकाणी सगळ्यांना अलर्ट केलं. त्या ठिकाणी टीम पाठवली आणि जो फोटो मिळालेला होता त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. तर हा जो आरोपी आहे वसीम शेख हा राम मंदिर रोड रेल्वे स्टेशनला गर्दीमधनं एक ट्रेन पकडण्याच्या तयारीत असतानाच एपीआय हा टरे आहे, त्यांनी त्या ठिकाणी त्याला ट्रेनमध्ये पकडण्याच्या तयारीत असताना त्याला ताबडतोब ताब्यात घेतलं.
आरोपीची पार्श्वभूमी काही गुन्ह्याची आहे का?
हा आरोपी जो आहे याची पार्श्वभूमी गुन्ह्याची नाही आहे, हा टेम्पो चालक आहे आणि काही वर्षापूर्वी फिल्म इंडस्ट्रीमध्ये म्हणजे फिल्म स्टुडिओच्या त्या, त्या ठिकाणी लोडिंग अनलोडिंगचं काम करायचा आणि ही जी म्हणजे गुन्ह्याची जी पार्श्वभूमी आहे की त्याला त्याच्या जी मयत महिला आहे तिचे कुठेतरी अनैतिक संबंध असावेत याचा त्याला संशय होता आणि त्या विषयावरून त्या दोघांमध्ये काही दिवसांपासून भांडणं सुरू होती अशी माहिती, प्राथमिक माहिती आम्हाला केलेल्या तपासात मिळालेली आहे. अधिक माहिती आम्ही त्याच्याकडून घेत आहोत.
हिंदी सक्तीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. काही दिवसापूर्वी राज ठाकरेंनी Patrakar Parishad घेऊन सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्राद्वारे निवेदन देण्याची घोषणा केली होती. त्याच अनुषंगाने आज मनसेकडून कांदिवली पश्चिम येथे चारकोप विभाग अध्यक्ष दिनेश साळवी यांच्या नेतृत्वात स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. या स्वाक्षरी मोहिमेत हजारोच्या संख्येने मराठी नागरिकांनी स्वाक्षरी केल्या आणि शासनाकडून लावण्यात आलेल्या हिंदी सक्ती निर्णयाचा विरोध करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
हिंदी सक्ती विरोधात मनसे कुठे ना कुठे आज आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. मनसेकडनं पूर्ण महाराष्ट्रभर स्वाक्षरी मोहीम घेण्यात येत आहे. आपल्यासोबत विभाग प्रमुख गणेश सावळे सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, हिंदी सक्ती शालेय शिक्षणामध्ये करण्यात येत आहे, त्याचा विरोध कुठे ना कुठे मनसे करते आहे, आज स्वाक्षरी मोहीम आपल्याकडनं घेण्यात आलं, काय म्हणाल? काय
आहे की केंद्राच्या जे शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदीची सक्ती चालू आहे, याचा आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना म्हणून आम्ही तीव्र निषेध करत आहोत. या ठिकाणी त्याचा विरोधही करत आहोत. आम्ही राजसाहेबांचं पहिलं विनंती पत्र आम्ही मनसे स्टाईलची आमची जी पद्धत आहे त्याप्रमाणे शाळेतल्या मुख्याध्यापकांना भेटलो, त्या ठिकाणी आम्ही ते पत्र त्यांना दिलेलं आहे. आता जनभावना, मराठी लोकांच्या ज्या भावना आहेत त्या पत्रकावरती सही करून आम्ही तेही सरकारपर्यंत पोहोचवणार आहे. परंतु तरी ऐकलं या हुकुमशाही सरकारला, मग आम्ही मनसे स्टाईल रस्त्यावरती उतरून दाखवणार, त्यांना दाखवून देणार की काय आहे ते. कारण हे आता कित्येक लोक बोलतायत ते संविधान मध्ये बदल करण्याचा त्यांचा एक कारस्थान चाललंय, तेच चाललंय. या घटनाबाह्य निर्णय तुम्ही घेताय, अरे लहान मुलांना टार्गेट करताय, अरे काय चाललंय तुम्ही? पाचवी पाच वर्षाच्या मुलांवरती ही का सक्ती करताय तुम्ही लोक? अरे महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये मुलांना तुम्ही मागास राज्याची भाषा तुम्ही सक्ती करताय. अरे आज देशातील कित्येक राज्यातील कुटुंब आज महाराष्ट्रात पोट भरताय, तर त्यांनी मराठी शिकली पाहिजे की मरा महाराष्ट्रातील लोकांनी हिंदी शिकली पाहिजे? ह्या सरकारला कळलं कळलं पाहिजे. डोकं फिरलेलं हुकुमशाही सरकार आहे. दोन हजार चौदाला या लोकांनी जे आश्वासन दिले ते पूर्ण करू शकले नाहीत, त्यामुळे जिसकी लाठी उसी की भैंस त्याप्रमाणे चालले. यांची जिथे पाहिजे त्या सक्तीने त्याप्रमाणे चालले का यांना सत्ता करायचं आहे. आता महानगरपालिका निवडणुका हे काबीज करण्यासाठी हिंदी भाषिक लोकांना तर मन जिंकण्यासाठी वोटिंगसाठी हे चाललेलं आहे. अरे त्यासाठी लहान मुलांना काय टार्गेट करताय तुम्ही? यांना समोर बघू आम्ही.
महाराष्ट्राची जनता आता मराठी माणूस महाराष्ट्रात एक एक कानाकोपऱ्यात रस्त्यावरती नक्कीच येणार, कारण मराठीचा अपमान, मराठीवर होणारं आक्रमण आम्ही कदापि सहन करणार नाही, हे लक्षात असावं या सरकारने.
आपल्याला असं वाटतंय कुठे ना कुठे मराठीचं जे महत्व महाराष्ट्रात आहे ते कमी करण्याचा प्रयत्न बृहन्मुंबई महानगरपालिका सगळं स्थानिक स्वराज्य जे संस्था आहे त्यांची निवडणूक असं त्याला गृहीत धरून हे पूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे.
नक्कीच आता बोललो मी तुम्हाला, आज या ठिकाणी महानगरपालिका जिंकण्यासाठी, हिंदी भाषिक लोकांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे राज्यबाह्य घटना ज्या आहेत त्या त्या घेता घटना घटनाबाह्य जे निर्णय आहेत त्या घेत ते घेतात नाही लोक.
मराठी संपवण्याचा प्रयत्न कोणी करतो?
हो, मराठी संपवण्याचा हा प्रयत्नच चालेल. आज पण तुम्ही बघा त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असणार आज काय परिस्थिती झाली. एकही मराठी बोलणारा व्यक्ती नव्हता त्या ठिकाणी, भाषण दोन शब्द बोलणारा. आणि काय परिस्थिती कुठे नेऊन ठेवला या लोकांनी महाराष्ट्र. या लोकांना हिंदी भाषिक लोकांना खुश करण्यासाठी हे सर्व चाललेलं आहे, परंतु आम्ही तो सहन करणार नाही. महाराष्ट्र सेना कदापि सहन करणार नाही. आणि लहान मुलांना तुम्ही टार्गेट केलेलं तर सोडा, तुम्हाला रस्त्यावरती आणू बघू कसं येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही.
तर आपण पाहिलं तर मनसे खरंच खूप आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे हिंदी सक्ती विरोधात. कॅमेरा पर्सनसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
मुंबईच्या आझाद मैदानात तेवीस जूनपासून कंत्राटी कामगारांना बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास कंत्राटी कामगार संघटनेचे अध्यक्ष रामदास बर्डे करत आहेत. तर सदर कामगार मागील बारा ते चौदा वर्षापासून मानधन आणि नियमित वेतनापासून वंचित आहेत. या अन्यायाविरुद्ध सुमारे सहाशे पंच्याऐंशी कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांनी आता थेट रस्त्यावर उतरून आपली व्यथा मांडली. कामगाराच्या म्हणण्यानुसार शासनाकडून सातत्याने आश्वासने मिळत असली तरी त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. कामगार संघटनेचे म्हणणे आहे की त्यांनी वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधून निवेदने दिली आहेत, मात्र सरकारकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या आंदोलनात सहभागी झालेल्या सहकाऱ्यांनी आपले वैयक्तिक समस्या देखील मांडल्या. कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या या कामगारांच्या पोटापाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. तेव्हा शासनाने त्वरित याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर राज्यभर कामगारांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आपल्यासोबत आहेत सनील अनिल देशमुख, जे की राष्ट्रवादी शरदचंद्र पार्टी पक्षाचे युवा नेते आहेत. त्यांनी आज Patrakar Parishad घेऊन नेमकं एक कोर्टामध्ये एक मॅटर आहे, त्याच्या संदर्भात त्यांनी काय नेमकं म्हटलेलं आहे, त्यांनी एक सुतोवाच केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये त्याचा जो प्रभाव आहे तो नक्कीच दिसून येणार आहे. नेमकं काय प्रकरण आपण जाणून घेऊया.
निश्चित रूपाने आज पाल महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. आज विदर्भामध्ये जिथून मी येतो त्या भागामध्ये आज पाणी नाही आहे. पावसाचे सगळे लोक त्या ठिकाणी वाट पाहून राहिले. या सरकारने सत्तेमध्ये यायच्या पहिले बरेच आश्वासनं त्या ठिकाणी दिले होते. आज सात महिने होऊन गेले, निवडणूक झाली आहे आणि सात महिन्यानंतर जेव्हा त्यांनी म्हणलं होतं की आम्ही पहिलेच शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची कर्जमाफी देऊ, तर त्या ठिकाणी ती कर्जमाफी त्यांनी त्या ठिकाणी दिली नाही. मागील मध्ये दहा दिवसापूर्वी विदर्भाचे दुसरे नेते बच्चू भाऊ सुद्धा मोजरी ठिकाणी त्या विषयाला घेऊन त्या ठिकाणी बसले. मागणी जास्त आहे. मागणी ही आहे की आम्हाला आमचा भाव तरी द्या, नका देऊ कर्जमाफी, पण आम्हाला आमचा भाव द्या. जे तुम्ही बोलले होते तेवढं तुम्ही कबूल करा. पण कुठंतरी निर्ढावलेलं सरकार, एकशे बत्तीस तुमच्या एका पक्षाचे आमदार आले आणि मित्र पक्षांना घेऊन अशा पद्धतीनं आल्याच्या नंतर कुठेतरी ते शेतकऱ्यांच्या विषयावर, शेतकऱ्यांच्या या सगळ्या गोष्टींवर त्यांना विसर पडतोय. हा विसर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना उजागर करणं गरजेचं आहे. आणि कालच, काल की परवा सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी म्हणलं की योग्य वेळी आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. ती योग्य वेळ कधी राहील हे सुद्धा महाराष्ट्रात शेतकऱ्याला जाणून घ्यायचं आहे.
जसं की एकीकडे शेतकऱ्यांवरती जे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे होतं ते न देता दुसरीकडे त्यांचं लक्ष भरकटवलं जाते. परंतु ॲग्रीस्टॅक नावाचं जे त्यांनी एक स्कीम चालू केलेलं आहे, शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यात येणार व सरकारला जे योजना द्यायच्या आहेत शेतकऱ्यांच्या त्या ओळखपत्रानुसार त्यांना पुरवणार, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या तोंडावर पानं पुसायचं काम मोदी सरकारने व महाराष्ट्र सरकारच्या या भारतीय जनता पक्षाच्या शासनामध्ये नेहमीच होत आलाय. नुसतंच योजना बदलायचे, नावं बदलायचं आणि हे योजना काय ते तिकडं नुसतं कागदावर राहून त्यांना शेतकऱ्यांना दिशाभूल करायचं काम आहे. शेतकऱ्यांना जे महत्त्वाचे विषय आहेत, त्यांच्या हक्काचं सिंचन, त्यांच्या हक्काची कर्जमाफी, त्यांच्या हक्काचे भाव हे जरी तुम्ही दिले तरी तुमच्या या अशा भूलथापांची गरज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आहे नाही. शेतकरी त्यांचा न्याय मागतो, शेतकरी त्यांचा हक्क मागतो आणि हा हक्क आम्ही घेऊन राहणार.
महाराष्ट्रातील अनेक ठिकाणच्या निवडणुका या पुढे पुढे ढकलल्या जात आहेत. हायकोर्टाने सांगितलं की तीन चार महिन्यांच्या आत निवडणूक घेण्यात याव्या, तरीसुद्धा अद्याप तयारी नाही आहे सरकारची, काय सांगाल?
सुप्रीम कोर्टाने, उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी जी याचिका झाली होती त्याच्या संदर्भात सांगितलं की कुठंतरी आपण सहा महिन्याच्या आतमध्ये हे जितके महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायती या इलेक्शन तुम्ही त्या ठिकाणी घेऊन चुकले पाहिजे. आणि कुठं प्रशासनाची तयारी आहे नाही आहे, आता हे जे केंद्रा महाराष्ट्रामध्ये जे सत्ताधारी आहे किंवा निवडणूक आयोग आहे याच्याबद्दल स्पष्टता सांगतील की कधी त्या ठिकाणी निवडणुका हे घेणार. आणि वास्तविक त्यांना काय घाबरायची गरज नाही. ई व्ही एम तुमच्याकडे जरी असेल, या सगळ्या गोष्टी जरी तुमच्याकडे असतील तरी लोक आहेत, लोक हुशार आहेत, लोक सगळं पाहून राहिले. योग्य वेळी तुला तुम्हाला तुमचा न्याय नक्की भेटेल.
तुम्ही सुद्धा एक कोर्टामध्ये पिटिशन न्यायालयाच्या संदर्भात दाखल केलेले, निवडणुकीच्या संदर्भात काय सांगाल?
निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी ज्या घडल्या ते पारदर्शक पद्धतीने घडल्या नाही असं बरेच लोकांना त्या ठिकाणी वाटतं. त्यांच्यापैकी मी एक उमेदवार आहे. मी पराभव जरी झाला असेल तरी आम्ही दुसऱ्या दिवशीपासून लोकांच्या सुखदुःखांमध्ये, लोकांच्या हितासाठी आम्ही रस्त्यावर आहे. लोकांच्या कामांसाठी आम्ही त्यांच्यासोबत संघर्ष करून राहिलो आहे. आमचे कोर्ट केसेस चालू आहे, आमच्या सगळ्या शेतकरी आंदोलनं त्या ठिकाणी चालू आहे. आता काही दिवसामध्ये पुन्हा आमचं एक आंदोलन तहसील कार्यालय नागपूरच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी राहणार आहे, कलेक्टर ऑफिसला. आम्ही लोकांसाठी सदैव तत्पर आहे आणि लोकांचे न्याय जोपर्यंत पूर्ण होत नाही किंवा लोकांना त्यांचा न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष कायम राहील.
शेतकऱ्यांच्या न्यायहक्कांसाठी व जे निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे व्हावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट जो आक्रमक झालेला आहे, मग तो रस्त्यावरती असेल न्यायाची लढाई किंवा न्यायालयीन लढाई, यासाठी ते सध्या कार्यरत आहेत. येणाऱ्या काळामध्ये अपेक्षा आहे की त्यांना हे यशस्वी होईल. मी विनोद कांबळे, व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाडसह मुंबई.